मी त्रिशा. आता मी तुमका दाखवतोय घरगुती गावठी pizza. आता मी आधी पहिलं राईस करून घेतोय. कापताना नीट कापू हवा, नाही तर वाकडा तिकडा इला तर सगळं वाकडा तिकडे इला तर सगळा वाकडा होणार. वाकडा तिकडा. आता चार भाग झाले आहेत. आता अजून चार भाग करूचे, कारण का मोठे पीस होणार.
हम्म. बस झालं एवढं.
हाय दीदी. हा हा हाय.
Pizza
आता पीस झाले आहेत. आता ह्याच्यावर चटणी टाकूची. मम्मी आता मम्मी काल माझी चटणी केला, शाळेत जाताना लागता ना, म्हणून मम्मीने काल चटणी केल्या. आता मी टाकतो याच्यावर. भरपूर लागू हवी, नाही तर ती चव लागणार नाही.
अजून काय टाकणार?
अजून काय नाही, चटणी आणि चपाती याचे पीस बनवून मी चटणीवर टाकलंय आणि pizza केलाय.
हम्म. हम्म.
हा.
बरा काय डोकं चालवलं.
मस्त झाला.
हा मस्त हा. माका पण एक दिवशी काय.
हा
हा.
मस्त झाला ना.
हम्म.